हां, काय झालं होतं काका? कसं काय झालं?
काय ते गाडीचा रोड तुटल्यामुळं आम्ही इथं सरकारी विहिरी पाईपलाईनच्या जोडीत होतो आणि आवाज आल्यामुळं संपूर्ण गावकऱ्यांनी येऊन पेशंटला बाहेर काढलं.
बरं.
हां.
कुठून कुठं गाडी चालली होती?
करमाळा कर्जत.
करमाळा कर्जतवरून?
कर्जतवरून करमाळा आलती.
बरं.
हां, त्यावेळेस ती घटना घडली.
बरं.
गाडीचा रोड तुटल्यामुळे समोर लिंबाचं झाड.
किती प्रवासी होते त्यामध्ये?
20-25 प्रवासी होते.
कुणाला काय लागलंय का?
35 38 होते.
होय.
लागले दोघा चौघाला परत.
होय. काय गावकऱ्यांनी लगेच येऊन इथं सगळ्यांना, होय, सगळ्यांना काढलं बाहेर.
मदत केली.
किती ॲम्ब्युलन्स आल्या होत्या काय?
5 ॲम्ब्युलन्स. 5 ॲम्ब्युलन्स.
होय. कुणाला जास्त जखमी
तीन माणसाला लागलेलं आहे. एक म्हातारा माणूस वयस्कर आहे आणि एक दुसरं वयस्कर आहे, हात मोडलेला आहे.
बरं.
लहान मुलं वगैरे होय? लहान मुलं वगैरे किती होते? लहान मुलं वगैरे किती होते?
लहान मुलगा एक होता, ते अकलूजचा होता.
होय का?
इतका बेहलेला होता.
त्याला लागलं जास्त?
त्या पाठीमागं पाठी लागलेलं आहे.
होय.
तुमचं नाव काय?
वैजनाथ बिभीषण शिंदे.
बरं, तुम्ही कुठले? करमाळे?
मी खांबेवाडी.
काय नेमकं झालंय काय गाडीचं?
ते गाडी पलटी झाली अशी काही ड्रायव्हरचा ताबा म्हणजे स्टिअरिंग रॉड तुटल्यामुळं फ्री झाली स्टिअरिंग आणि ब्रेक मारला.
गाडी पलटी झाली, काय झालं? हां हां
ब्रेक मारल्यामुळे ते लेफ्ट साईडला ओढलं. लेफ्ट साईडला ओढलं की ते खाली गेले.
बरं. किती प्रवासी होते त्यांना?
38.
38 प्रवासी. कुणाला गंभीर जखमा झाली काय?
हां,
कुणाला झाली काय?
दोन वयस्कर आहेत.
बरं.
एकाचा हात आणि एकाचा पाय आणि एका लहान मुलाला लागले.
करमाळा तालुक्यातले करमाळा तालुका किंवा शहरातले किती होते प्रवासी काय कसं?
तसं काय सांगू शकत नाही सर.
बरं.
बाहेरच्या म्हणजे तिकीट जसे दिले ते आपल्या करमाळ्याला जाणार आहेत, काही काय मध्ये उतरणार आहेत.
हां. सर्व प्रवासी कुठून कर्जतवरूनच आले होते का असं आत ना?
कर्जतवरनं काय बसले होते, शेगुडवरनं काय बसले होते, आंबेजळगावमध्ये बसले होते.
बरं. आता म्हणजे तुमच्याकडे अशी नादुरुस्त बस दिली होती ही तुम्हाला म्हणजे आधीपासूनच माहिती असेल ना, पण त्याच्याविषयी काय तुम्ही?
नाही, तसं नाही ना कल्पना.
हां.
ती कल्पनाच नाही तशी.
पण करमाळा तालुक्यामध्ये अशा नादुरुस्त बसेस भरपूर आहेत, तरी सुद्धा मग तुम्ही जीवावर उदार होऊन एवढं काय करताय काय?
नाही, तसं काहीच हे नाही.
नादुरुस्त बसेस भरपूर आहेत, कंटिन्यू बंद पडत आहेत.
आहेत.
हां. तुम्ही काय याच्याविषयी करमाळा आगार प्रमुख काय?
आम्ही काय करतो, त्या खाली उतरल्याच्या नंतर त्या लॉकशीटवर रिमार्क मारतो.
बर.
मग ते काम करते.
हां.
काम केल्याच्या नंतर आम्ही ते आहे असं त्याच्यावर रिमार्क लिहिते, ते काम केलं म्हणून.
बर.
मग आता बाकीचं काय आम्हाला माहित नाही. आम्ही सकाळच्याला येतो, उठतो, गाडी घेतो आणि निघतो. मग केलं म्हणल्यावर जाणार.
ड्रायव्हरला काय जखम झाली का?
ड्रायव्हरला थोडं पाहायला लागलं.
ते कुठं आता दवाखान्यात गेलं का?
हा, गेला.
करमाळा आगार प्रमुखांना याविषयी काय कल्पना?
हा, गेले.
काय त्यांनी काय सांगितलंय काय?
काय आलो म्हणजे
ते अद्यापर्यंत आलेलं नाही का?
नाही, अजून तर नाही.
अजून आधी.
सविता गणेश जगताप.
बरं, कुठले तुम्ही?
मी अकलूजची.
बरं.
हां, तिथं.
का हां, काय अपघात नेमका झाला काय? किती जण होता तुम्ही तुमच्या घरातील?
मी, माझी मुलं, मी.
हां, किती जण? तुमचे दोन मुलं का?
हां, माझी दोन मुलं आहेत ती.
हां. बरं, काय का झाला अपघात काय नेमकं काय त्याविषयी काय माहिती आहे?
माहिती ना, आम्ही बसलोच होतो, मी मुलांशी बोलतच होते. अचानक गाडी अशी अशी पलटी झाली की एका साईडलाच पलटी झाली.
बरं.
पूर्ण प्रवासी एका साईडला सगळे झाले होते.
बरं.
मग ह्या ड्रायव्हर पण, त्यांची पण नाही काय चूक, म्हणजे ते पण वाचवायचा प्रयत्न केला आम्हाला माहिती, ती काच फोडून त्यांनी बाहेर काढले तिथं.
हम्म. बरं.
त्यांचं पण काय नाही.
तुम्हाला काय जखमा झाली तर तुमची दोन मुलं आहेत.
ह्याच्या पाठीला ह्याच्या पाठीला लागलं.
हां,
हा पाठी मागं होता ना पाठीला.
त्याला खरचटले?
हा, खरकटले आणि डोक्याला इथं मोठा हात लागला, म्हणजे टेंगूळ आला त्याला.
बरं.
हा, माझं हे तोंड चेंबलं होतं, त्याच्यामुळे इथं तोंडाला लागलं मला.
बरं.
बाकी काय.
का त्यामध्ये तुमची एक बॅग हरवली असं तुम्ही म्हणता आणि काय काय झाले?
हा, बॅग माझी तिथंच राहिली हो.
बरं. हां.
हा, त्या बॅगमध्ये 400-500 रुपये होते आणि माझे कपडे हे आले माहेरवरनं आले होते मी व.
बरं. हां.
आता माहेरवरून आलं, सगळं आईने दिलेलं होतं.
तुम्ही कुठून कुठून कुठं चालला होता? कर्जतवरून का?
मी आता हा कर्जतवरून आलते मी.
हां.
आणि आता इकडं अकलूजमध्ये इथं करमाळ्यात उतरून आता अकलूज गाडी पकडणार होते.
बरं, आता तुमच्याकडे काहीच पैसे नाही.
तुम्हाला कुठं लागलाय, काय मार लागलाय तुम्हाला कुठं काय?
म्हणजे आहेत तसे 200-300 रुपये आहेत माझ्याकडं.
बरं बरं, मग आता जाण्यासाठी तर आता हे नाही म्हणायचं, तुमच्याकडे पैसे नाही पुरेसे आहेत.
नाही.
हां हां.
तुमच्याबरोबर पेशंट कोण होतं, म्हणजे लागलंय कुणाला तुमच्यात?
माझ्या मुलाला लागलंय.
कशाला लागलंय त्याला?
हां मला.
एक मिनटं.
अपघात एवढं नाही झालं. असं होतं की पूर्ण गाडी अशी पूर्ण अशी अशी अशी
गाडीत तुम्ही होते? कसं झालं होता ॲक्सिडेंट?
ते गाडी त्यांना ते एका साईडला वळली त्यांनी, परत त्यांना ती गाडी वरे वळायला गेले, ते गाडी वरे वळलीच नाही.
हां. बर.
तर म्हणून त्यामुळे सरळ हाय अशी गाडी गेली, त्यामुळे ती गाडी पलटी झाली.
बर.
पण जास्त एवढं चढही नव्हता, खड्डा नव्हता किंवा काय नव्हतं, त्यामुळे हिशेबात पलटी झाली गाडी.
तुम्हाला किती लागलं, कुठं लागलं?
मला काय जीव बाकी कुठं लागलं नाही, माझ्या अंगठ्याला लागले, वल्लाला इथं पायाला लागले, पर 25 टाकं पडलेले आहेत.
हां. बर. 25 टाके.
हो, आणि हाताला मार लागलेला.
बर. बर. तुम्ही कुठून कुठं चालला होता?
आम्ही शिरपण नेऊन आलतो, आम्ही आता बार्शीला चाललो होतो.
बर. बार्शीला.
हो.
बर. काय नाव बाबा?
शंकर गंगाराम सूर्यवंशी.
बर. किती लागलं तुम्हाला?
नाही, मला मुक्का मार लागला, मुक्का मार लागला थोडा.
खाली खाली झोपा झोपा नाही मग. मुक्का मार लागला.
मीच म्हणून लोक बाहेर काढले तर कसे निघाले ते बाबा.
हां हां.
मीच काचा फोडल्या गाड्यांच्या.
बर, तुम्ही काचा फोडून लोकांना मदत केली बाहेर काढायला.
मग आता का मी मला लागलं कमी म्हणून त्यांच्यावर पण केला, पर्याय काय त्याला.
अरे वा.
तुम्ही कुठले आहेत बाबा?
मी रावण होतो दौंड तालुक्यातला.
होय. कुठे चालला होता तुम्ही?
मी इकडे टेंभुर्णीला जात होतो, करमाळा कर्जतवरून गाडीला बसलो आणि येत होतो.
बर.
नशीब आमचं म्हणायचं चांगलं, कसली गाडी धुरळा उडाला धुरळा.
बर.
तुमच्यासोबत कोण कोण आहे?
मी एकटाच आहे सर.
एकटाच होतं का तुम्ही? कुठून कुठे चालला होता तुम्ही? होय. काय कुठं लागलं आहे, कसं काय? होय. बरं बरं बरं. हां, कोण कोण चाललं होतं? बरं. तिला काय लागलं का? नाही लागलं. डॉक्टरने तपासलं सगळं? गोळ्या ते दिलेत का?